S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर औद्योगिक वसाहतीत जाणारा कार्बन नाका रस्ता ठरतोय जीवघेणा, प्रशासन यावर काय करणार कारवाई? एस पी एन न्यूज नाशिकने घेतला ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात S P N news Nashik, आवाज नाशिकचा. आपण आज आहोत सातपूर औद्योगिक क्षेत्रात. सातपूर औद्योगिक क्षेत्रात माझ्या उजव्या बाजूला बघू शकता की हा जो कार्बन नाका म्हणून ओळखला जाणारा परिसर आहे, कार्बन नाका परिसर, एका बाजूला शिवाजीनगरला रस्ता जातो आणि एका बाजूला सातपूर औद्योगिक वसाहत, ज्या ठिकाणी असंख्य कामगार या ठिकाणी कामावर येतात आणि त्यांच्या उदरनिर्वाहासाठी ते काम करतात. गेल्या पंधरा दिवसापूर्वी आता खासदारकीच्या निवडणुकीचा जो निकाल लागला आहे, त्या निवडणुकीच्या निकालाच्या अनुषंगाने कुणाला खासदार व्हायचं, कुणाला आमदार व्हायचं, कुणाला नगरसेवक व्हायचं, परंतु जनतेच्या आणि कामगारांच्या सेवेसाठी कोणाला जनसेवक व्हायचं काय, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. याचं एकमेव कारण म्हणजे अतिशय चिवळ असा रस्ता, एकदम अरुंद असा रस्ता या ठिकाणी बघ बघावं लागत असेल आपल्याला की या ठिकाणी असंख्य कामगार ये जा करण्या ये जा करत असतात. या ठिकाणी ये जा करत असताना त्यांना आपल्या जीवावर खेळून या ठिकाणी त्यांना प्रवास करावा लागतो. या ठिकाणी काही लोक आहेत, आपण त्यांनाही विचारणार आहोत की आपण दादा गाडी चालवताना आपल्याला या ठिकाणी कुठल्या संकटांना सामना करावा लागतो? रस्ता खूप अरुंद आहे,
हां, ट्रॉफिकच्या ह्याच्याने आणि दुसरी गोष्ट ट्रॉफिक खूप राहते इथं आणि चिवळ रस्ता असल्यामुळे ट्रॉफिकचा प्रॉब्लेम जास्त होतो इथं. आणि शेजारीच मार्केट आहे, मार्केटला आप्पांनी चांगली जागा वगैरे करून दिलेली आहे, पण जे गाड्यावाले जे राहतात ना ते रस्त्यामध्येच गाड्या लावून देतात, त्याच्यामुळे ना तो खूप प्रॉब्लेम येतो आणि येणारा जाणारा. आणि मेन गोष्ट म्हणजे सकाळी साडेआठ ते संध्याकाळी संध्याकाळचा जो टाईम आहे सात वाजेला जेव्हा कामगार लोक जेव्हा सुटतात आणि सकाळी जाताना जे कामगार लोक आहेत त्यांना सकाळी पण खूप अडचण होती आणि संध्याकाळच्या वेळेस पण खूप अडचण होती. आपण भरपूर लोकांना इथं सहकार्य केलं आहे. आतलील जो जो रस्ता आहे तर लोकांना त्यांनी सांगितलं आहे की मार्केटमध्ये जाताना तिथे रोडवर रोडावर जी गाड्या लावतात ना त्यांनाही त्यांनी लावायला लावल्या आहे, पण तरी लोक तिथं लावून ट्रॉफिक पूर्ण जाम करून टाकतात.
परंतु असंख्य अपघात या ठिकाणी झालेले आहेत.
हो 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 सीएड पाशी झालेले आहे, त्याच्यानंतर ए बी बी कंपनीपाशी पण झालेले आहे. ऑन the spot.
आणि हा रस्ता चिवळ आहे, हा मोठा करता येणार ना?
हो, करता येईल,
परंतु मग लक्ष कोणी घालत नाही का?
नाही, आप्पांनी खूप लक्ष घातलेलं आहे त्याच्यामध्ये.
आप्पा म्हणजे कोण?
आमचे अण्णा, दिनकर अण्णा पाटील.
अच्छा, त्यांनी लक्ष
त्यांनी वारंवार लक्ष दिलेलं आहे.
परंतु आता जी परिस्थिती आहे आता जी परिस्थिती आहे ती असंख्य असा अरुंद रस्ता आहे, या ठिकाणी अपघाताचं प्रमाण होतं. एक सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला वाटतं की हा रस्ता मोठा व्हावा?
मी तर म्हणतो अण्णाला अण्णांनी खूप प्रयत्न केलेले आहे, पण ते प्रयत्न सक्सेस होतील एवढी गॅरंटी देतो अण्णाकडनं.
आणि तो रस्ता मोठाच व्हायला पाहिजे.
निश्चितच दिनकर अण्णा पाटलांचं या ठिकाणी नाव येत आहे आपल्याकडे की दिनकर अण्णा पाटलांनी या रस्त्यासाठी पाठपुरावा केलेला आहे. निश्चितच त्यांचे प्रयत्न यशस्वी होईल अशीच अपेक्षा या ठिकाणी एका सामान्य नागरिकाची आपल्याला आलेली आहे. परंतु आता वेळ झालेली आहे, जवळपास दहा वाजलेले आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता, दहा वाजता जर इतकी भयंकर या ठिकाणी वाहतूक चालत असेल तर विचार करावा लागेल आपल्याला की ज्यावेळेस फर्स्ट शिफ्ट वगैरे कामावरून सुटणारा कामगार वर्ग असेल त्यावेळी कामावरून ये जा करताना किती भयंकर वाहतुकीचा अडथळ्याचा या ठिकाणी त्रास होत असेल. निश्चितच हे अपघातासाठी आमंत्रण ठरतं काय, हा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित होत आहे.
या ठिकाणी सा-, सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसैनिक कल्पेश कांडेकर आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की साधारण कल्पेशजी, आपण जर बघितलं असेल की हा रस्ता अरुंद आहे, या ठिकाणी बहुतांश अपघात होतात. कामगार सुटल्यानंतर घरी जाताना, कामावर जाताना अनेकांना आपला जीव या ठिकाणी गमवावा लागला आहे. परंतु हा रस्ता अरुंद हा मोठा करता येणार आणि आपली काय भूमिका असणार याबाबत?
आता सध्याची जी राजकीय परिस्थिती पाहता कोणाला खासदार व्हायचंय तर कोणाला आमदार व्हायचंय तर कोणाला नगरसेवक व्हायचंय, पण लोकांच्या समस्या मांडणार कोण? जर फक्त आमदार आणि खासदार होऊन जर काही समस्या मांडल्या जाणार नसेल, आज इथे आमदारही झालेत, खासदारही झालेत, पण हा जो संध्याकाळी एम I D C जो एरिया आहे हा इतका चिवळ आहे, जर संध्याकाळी जेव्हा एम I D C सुटते किंवा एम I D C जायचा ज्यावेळेस वे- वेळ असते त्यावेळेस या रस्त्यावर एवढी ट्रॅफिक जाम असते का विचारू नका. यावेळेस बरेचसे अपघात झाले, बऱ्याचशा लोकांना जीव द्यावा लागलेले आहेत. पण याच्यावर ना इथले आमदार कोणी काही बोलताय, ना खासदार कोणी बोलतायत, ना नगरसेवक काही बोलतायत. प्रत्येकाला फक्त आपलं सीट वाचवायचं आहे ह्याच्यासाठी प्रत्येकजण जीव काढतंय. पण ज्या सर्वसामान्य जनतेच्या घरातला माणूस जातोय, करता पुरुष जातोय, त्या घरावर काय बित्ती हे आजपर्यंत कोणी घेत नाहीये. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे का हा रस्ता मोठा करण्यासाठी जागा आहे, उपलब्ध जागा आहे, तरी सुद्धा का होत नाहीये? आणि जर नसेल होणार तर मग आम्ही शिवसेना स्टाईलमध्ये इथे आंदोलन सुद्धा लवकरच करणार आहोत आणि या बाबतीत आम्ही पालकमंत्र्यांची पण लवकरच भेट घेणार आहोत.
प्रश्न छोटासा परंतु किती महत्त्वाचा हे S P N news Nashik आवाज नाशिकचाने दाखवून दिलेला आहे. पालकमंत्र्यांची भेट घेणार आहे शिवसैनिक कल्पेश कांडेकर यांनी सांगितलं त्याप्रमाणे निश्चितच हा रस्ता मोठा व्हावा आणि येथील अपघातांना जे आमंत्रण दिलं जातं ते आमंत्रण थांबावं आणि प्रत्येकाचा जीव वाचावा हीच अपेक्षा एस पी एन न्यूज नाशिकची असेल. आपण पाहत होता S P N news Nashik आवाज नाशिकचा. कॅमेरामन मुजम्मिल सय्यदसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.